अबे, मा भाऊ कुठं आहे?
तो नाश्ता आणायला गेला.
तो नाश्ता आणायला नाही गेला, पोलीस स्टेशनच्यात गेला तुमचा रिपोर्ट द्यायले. आता तुम्ही दोघही जण जिंदगी भरासाठी जेलात राहायसा.
अबे होय, आम्ही दोघं नाही, तिघ, कारण का तुयाच किडनॅप करायला लावला.
याच काय सबूत आहे तुमच्या पाशी?
हा, आहे ना. हे त्या फोन पे पैसे मारा लावले होते ना.
अबे, मय मनी ट्रान्सफरचं दुकान आहे. असे पैसे तर काही पाठवू तुम्ही. या सबूतवर मी फसत नाही. तुम्ही दोघ जण तर मेले.
आपलं पहिलेच तर काम होतं.
हो ना राजा.
आपलं करिअर सुरुवात व्हायच्या पहिलेच खतम झालं. आता खाय जेलाची हवा.
आता कसं?